एका ठिकाणी मी सहज मृदंगाचार्यांना म्हटलं की महाराज तुमचा मृदंग जरा कमी झालाय. कमी झालाय म्हणजे काय? हा, स्वरातून उतरलाय, कमी झालाय. त्या महाराजांनी काय करावं बरं बाबा, काय करावं समध्यांनी? हा, मी काय म्हटलं त्यांना, मृदंग जरा कमी झालाय. ते महाराज माझ्या पुढचे होते, त्यांनी मृदंग उभा केला आणि बोटाने मोजू लागले. मी म्हटलं महाराज काय भानगड आहे? ते म्हणे ताई काय बोलता म्हणे तुम्ही, जेव्हा दुकानामधून नवीन घेतला होता तेव्हा पण एवढाच होता आणि आता सुद्धा काय बोलता म्हणे. पण ऐका, कीर्तन रंगामध्ये आलं, चांगलं दणदण चाललंय, पण त्यांचं मृदंग काही मला कळाना. म्हटलं महाराज जसा जसं मी पुढं गायन काम करल तसं तसं तुम्ही माझ्या पाठीमागं चालायचं, म्हणजे मला सांभाळून घ्या. महाराज माझ्याही पुढचे होते, त्यांनी डोक मृदंग उचलला, डोक्यावरती घेतला, माझ्या पाठीमागं गेले. मला म्हणे ताई तुम्ही पुढे पुढे गायन काम करा, आम्ही तुमच्या पाठीमागं चालतो. मी म्हटलं इथं भेटलेत खाली, वरती भेटू नका. विठ्ठल विठ्ठल. पण महाराजही गोड वाजवतात, गोड वाद्य काम आहे महाराजांचं. देवाने शरीर दिलंय त्याचं भजन करण्याकरता, नामचिंतन करण्याकरता. पण माणसाला या शरीराची किंमत कळालेली नाही. फार दुर्लभ आहे हे शरीर, किती दुर्लभ आहे ऐका. जीवाला जगत असताना प्रत्येक वर्णाला माणसाला या शरीराला एक वेगळी दिशा प्राप्त होत असते या शरीराला. तुम्ही म्हणताल कसं? ऐका, मी भागवतामध्ये वर्णन करत असते की प्रत्येक वर्षाला या शरीराला नवीन दिशा मिळत असते. दहा वर्ष बालपण, आवाज द्या, कडक आवाज करा. दहा वर्ष आपले कशामध्ये जातात? हा, दहा वर्ष बालपण, वीस वर्ष तारुण, अंगी भरला मदान, मग तो कैसा सावधान. त्यावेळेला माणूस सावध होत नाही. वीस वर्षामध्ये माणूस तरुण असतो, पुड्या खातो, दारू पितो, पण म्हातारपणा सारं धुपणच आणतो. बरोबर का नाही? मला सांगा, वीस वर्षाच्या नंतर किती येतात? हा ऐका, तीस वर्षामध्ये आपल्या बरोबर काय होतं? तीस वर्ष होती दारापुत्र मागे फिरती. तीस वर्षामध्ये काय होतं? लग्न होतं, लग्न. बरोबर का नाही? आपल्या पाठीमाग कोण कोण फिरत असतं? हा, कोण? दारा पुत्र, बरोबर का? पुत्र नाही, पुत्र, पुत्र म्हणजे मुलगा. दारा पुत्र मागे फिरती, प्रपंच लागे पाठी, मग तो कैसा परमार्थी. सावध सावधान वाचे वदा नारायण. आपल्याला सुद्धा सावध केलं होतं. केव्हा? सावधान. सावध झालो का आपण? हा, नाही झालो. तीस वर्षाच्या नंतर किती येतात महिला मंडळ? हा, काय होत आहे का? चाळीस वर्ष झाली डोळा चाळीसी आली. डोळ्याला काय लागतं? हा चष्मा नाही बर का बाबा, संसाराचा चष्मा. चाळीस वर्ष झाली डोळा चाळीसी आली, डोळ्यास भुरळ पडली कैसे दूर आणि जवळी. त्यावेळेस माणसाला परमार्थ सुचत नाही. चाळीस वर्षाच्या नंतर किती येतात? पन्नास. पन्नास वर्षामध्ये आपल्या बरोबर काय घडतंय का? पन्नास वर्ष होती हलती दातांच्या पंक्ती. पंक्ती कळतात का? का पंक्ती उठल्यावर कळत? दातांच्या पंक्ती काही काहींचे पंक्ती उठतात पण परमार्थ कळत नाही मावशांनो. पन्नास वर्ष होती हलती दातांच्या पंक्ती, श्याम केस शुभ्र होती. केस कसे होतात? हा, पांढरे पांढरे, मोठ्यानं बोला, कसे होतात? केसांनी देखील मनुष्याला संदेश केला की बाबांनो एका वन एका वन. पन्नासच्या नंतर एकावन्न लागलं की संसार सोडा, परमार्थाला लागा. तरी माणूस संसार सोडत नाही. माणूस लय हुशार. पांढरे केस झाले की काय करतो? काय करतो? <laughs> डाय करतो, मेहंदी लावतो. काळी मेहंदीच नाही बाबा, का पांढरे केस झाले की काळी मेहंदी लावतो, काळे झाले का पिवळी मेहंदी लावतो, पिवळे झाले का लाल मेहंदी लावतो. आता फक्त हिरवे राहिले. बर लईच कमाल लोकांची पण. हा बाबा, डोक्याला मेहंदी लावली ती योग्य वाटतं, पण मिशीला पण.